नमस्कार. shivsena पक्षप्रमुख udhhav thakre यांचा वाढदिवस आहे. या निमित्तानं काही बोलायला हवं, काही व्यक्त व्हायला हवं असं वाटलं म्हणून आजचा हा एपिसोड. एक गोष्ट तर नक्कीच खरी आहे की आपल्या महाराष्ट्राचं राजकारण आता या आपल्या महाराष्ट्राच्या स्थापनेपासून कधीही नव्हतं इतकं गलिच्छ आणि प्रचंड किळसवाणं ओंगळवाणं झालेलं आहे. किमान नी नीतिमत्तेचा, किमान नैतिकतेचा लवलेशसुद्धा आता आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला अजिबात दिसत नाही. आज ब इकडे असलेला कोणी उठतो आणि उद्या तिकडे भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन सरळपणे सामील होतो. या राज्यातला कोणताही लहान मोठा गुंड, कुणी खुणी, कुणी बलात्कारी, कुणी दंगलखोर कधीही भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्या सहयोगी पक्षांमध्ये जाऊन सहभागी होऊ शकतो आणि सन्मान आणि कायद्या कायदेशीर कारवाईपासून संरक्षण असं सगळंच प्राप्त करून घेऊ शकतो. उत्तरेकडील सगळ्या प्रथा, परंपरा, संस्कृती, त्यांची भाषा आपल्या या महाराष्ट्रावरती लादण्याचा आणि त्याला सुधारणावादी दक्षिणेशी असलेली त्याची नाळ तोडून त्या उत्तरेच्या गोबरपट्ट्याचा भाग बनवण्याचा प्रयत्नसुद्धा जोरदारपणे राज्यामध्ये सुरू आहे. ती कावड यात्रा तिकडची, त्यातले ते सगळे दंगे धोपे, हाणामाऱ्या, त्यातील त्या मुली महिलांचे ओंगळवाणे आणि अश्लील अशा प्रकारचे डान्स, या सगळ्याचे व्हिडिओ नक्कीच तुमच्यापैकी खूप लोकांनी पाहिलेले असतील. आता आपल्या पंढरीच्या वारीत किंवा शिर्डीला जे हजारो भाविक पदयात्रा करत जातात त्या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या त्या तुषार भोसले वगैरे सगळ्या उत्तरप्रेमी ढोंगी मंडळींना बहुधा हे सगळं तिकडनं इकडे आणायचं असावं. ते असो, हे जे सगळं आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे या सगळ्याचा मास्टर माइंड अर्थातच devendra fadnvis आहेत. महाराष्ट्राला जे जे हवंय त्यापासून त्याला वंचित ठेवायचं आणि महाराष्ट्राला जे जे म्हणून नकोय तेच महाराष्ट्राच्या माथी मारायचं, हा devendra fadnvis यांच्या कारभाराचा एकूणच सगळा फंडा आहे. आपण पाहतो आज ना उद्या महाराष्ट्रातील त्रासलेली, अस्वस्थ आणि संतप्त जनता आपल्या या मुजोरशाही विरोधात आवाज उठवायला सुरुवात करणार, आपल्या या सगळ्या दंडेलशाही विरोधात रस्त्यावरती उतरायला सुरुवात करणार, याचा पुरेपूर अंदाज अर्थातच devendra fadnvisanना आहे आणि म्हणूनच तो जनसुरक्षा कायदा आणण्यासाठी ते आग्रही होते. जे जे म्हणून त्यांच्या महाराष्ट्र विघातक आणि अदानी समर्थक धोरणांना विरोध करतील या राज्यातले ते ते सगळे अर्बन नक्षलवादी ठरणार आणि त्यांची रवानगी या कारागृहांमध्ये वेगवेगळ्या केली जाणार. महाराष्ट्रातील जनता हे सगळं होऊ देणार का, हाच आता फक्त कळीचा मुद्दा आहे. devendra fadnvis महाराष्ट्रापेक्षा आर एस एस, संघ आणि भारतीय जनता पार्टीला अधिक प्राधान्य देतात. तोंडानं भले ते बोलताना देश प्रथम वगैरे काही बोलत, त्यांच्या दृष्टीनं आपली मातृसंस्था आणि आपला राजकीय पक्ष हे महाराष्ट्र आणि देशापेक्षा वरच्या स्थानी आहेत. आणि म्हणूनच या सगळ्या बाबींचा अगदी सखोल विचार करून आपला हा महाराष्ट्र वाचवण्यासाठी devendra fadnavisांना मुख्यमंत्री बनण्यापासून दूर ठेवण्याचा निर्णय दोन हजार एकोणीस साली झालेला होता. shivsena संपवण्यासाठी दोन हजार बारा तेरापासूनच devendra fadnvis कशा प्रकारे प्रयत्न करत होते, दोन हजार चौदाला त्यांनी त्यासाठी काय काय उद्योग केले, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षात त्यांनी shivsena संपवण्यासाठी काय काय उपद्व्याप केले आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये युती असूनसुद्धा शिवसेनेचे किती आणि कुठल्या कुठल्या भागातले आमदार निवडून येऊ नयेत यासाठी त्यांनी काय काय पाताळयंत्रीपणे केलं ते सगळं सविस्तरपणे आपण यापूर्वीच्या काही अभिव्यक्तीच्या भागांमध्ये मांडलेलं आहे आणि त्यामुळे त्याची पुनरावृत्ती इथे टाळतो मी. udhhav thakre devendra fadnavisांचे हे सगळे उद्योग अर्थातच बारकाईने पाहत होते. त्यांना धडा शिकवण्याच्या योग्य संधीच्या ते स्वतः शोधात शोधामध्ये होते. दोन हजार एकोणीस साली त्यांना ती सापडली. फडणवीसांच्या मगरमिठीतून महाराष्ट्र वाचवायचा होता, shivsena पक्ष त्यांना स्वतःला वाचवायचा होता त्यांचा, आणि म्हणूनच त्यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी महाविकास आघाडीच्या लोकांना होकार दिला. ते पद स्वीकारण्यामध्ये त्यांची वैयक्तिक महत्त्वाकांक्षा वगैरे जे काही असेल नसेल आपल्याला माहिती नाही, परंतु तो सगळा दुय्यम भाग होता. त्यानंतर त्या काळामध्ये राज्यावरती आलेली प्रचंड मोठी नैसर्गिक संकट, ती चक्रीवादळ वगैरे आणि लगोलग आलेला करोना, त्यातच त्यांना आलेलं गंभीर आजारपण, या सगळ्याने जणू काही udhhav thakre यांची प्रचंड मोठी परीक्षा घेतली. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचे जीव वाचावेत, यू पी, बिहार, गुजरातसारखे इथे प्रेतांचे खच, प्रेतांचे ढीग लागू नयेत यासाठी त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारने, सगळ्या त्यांच्या सहकारी मंत्र्यांनी सुद्धा, मुंबई पुण्यासारख्या महापालिका प्रशासनांनी शक्य ते सगळे प्रयत्न केले. डब्ल्यू एच ओ, मुंबई उच्च न्यायालय आणि खुद्द सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा udhhav thakre सरकारच्या करोना काळातील कामाची तोंड भरून प्रशंसा केलेली आहे. सगळे दाखले उपलब्ध आहेत आपल्याला. त्या काळामध्ये हे गलिच्छ भाजपवाले काय करत होते बरं? मंदिरं उघडा, लोकल ट्रेन सुरू करा, शाळा सुरू करा म्हणून रस्त्यावरती उतरून सगळीकडे बोंबाबोंब करत होते सगळे महाराष्ट्रातले भाजपवाले. udhhav thakre जो लोकांची फेसबुक वगैरे समाज माध्यमांवरून त्या काळात संवाद साधत होते, त्याची टिंगल टवाळी उडवण्यामध्ये हे नालायक भारतीय जनता पार्टीवाले महाराष्ट्रातले तेव्हा मग्न होते. आणि मी तुम्हाला सांगतो लोक हो, ही या लोकांची आत्ताची नाही, फार जुनी खोड आहे. प्रख्यात दिवंगत विचारवंत नरहर कुरुंदकरांनी एक ठिकाणी लिहून ठेवलंय, महात्मा गांधी स्वातंत्र्यपूर्व काळात त्यांना शक्य त्या सगळ्या मार्गांनी ब्रिटिशांच्या विरोधात लढत होते. मग तो त्यांचा अहिंसेचा मार्ग असेल, सत्याग्रहांचा मार्ग असेल, सगळे त्या सगळ्या मार्गांच्या साथीनं ते लोक लढत होते महात्मा गांधी. तेव्हाचे संघी लोक काय करत होते त्या काळात? महात्मा गांधींचा अहिंसेचा मार्ग मान्य नाही म्हणून त्यांनी हिंसेचा हिंसेचा आधार घेऊन काही आंदोलनं वगैरे केली का? ब्रिटिशांविरोधात त्यांनी काही हिंसात्मक कारवाया केल्या काय? चार दोन ब्रिटिश अधिकाऱ्यांना त्यांनी गोळ्या घातल्या काय?
अजिबात नाही. त्यांनी यापैकी काहीही केलं नाही. मग ते काय करत बसले होते? तर चौका चौकामध्ये मिटक्या मारत महात्मा गांधींच्या त्या अहिंसक आंदोलनाची, सत्याग्रहांची ते फक्त खिल्ली उडवत बसले होते, अगदी देश स्वतंत्र होईपर्यंत. देशाच्या फाळणीसाठी प्रमुख जबाबदार आणि कारणीभूत असणाऱ्या आणि डायरेक्ट ॲक्शन डे सारख्या हिंदूंच्या कत्तलीचा प्लान करणाऱ्या त्या जिन्नाला या हिंदू महासभा किंवा संघाच्या लोकांनी गोळ्या घातल्या का? त्याला ठार मारून टाकावं असं आणि हा प्रश्नच संपवून टाकावा असं या लोकांना का वाटलं नाही? त्यांनी कुणाला मारलं? तर महात्मा गांधींना. आजचे हे महाराष्ट्रामधील भारतीय जनता पार्टीवाले हे त्यांच्याच अवलादी. करोना काळामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मदत करण्याऐवजी devendra fadnavisांनी त्यावेळी महाराष्ट्रातील सगळ्यांना, ज्या फंडाचा कोणताच हिशोब नाही, ज्या फंडातील करोडो रुपये कोणत्या बाबींसाठी वापरले जातात हे आजपर्यंत कुणालाच माहिती नाही, अशा पी एम केअर फंडाला मदत करण्याचं आवाहन केलं होतं. आणि महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आमदारांनी, सगळ्या नगरसेवकांनी आपलं मासिक वेतन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देण्याच्या ऐवजी त्या गोंधळी पी एम केअर फंडामध्ये त्यावेळी जमा केलं होतं, हे आपणापैकी सगळ्यांना आठवत असेल. आणि म्हणून आपण या सगळ्या भाजपवाल्यांना महाराष्ट्रद्रोही म्हणतो, म्हणूनच आपण त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवतो आणि म्हणून आपण न अर्बन नक्षलवादी आणि म्हणून आपल्या मुसक्या आवळण्यासाठी तो जनसुरक्षा कायदा. आता परवा गेल्या आठवड्यात तो त्यांचा एक अतिहुशार आणि अतिशहाणा मंत्री, फडणवीसांचा लाडका, तिकडे आपल्या पेनला काय म्हणाला? जे जे पर्यावरणवादी लोक प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतीच्या मूर्तींना विरोध करतायत, जे जे पर्यावरणवादी लोक नैसर्गिक तलावांमध्ये, नद्यांमध्ये, समुद्रामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाला विरोध करतायत, अशा सगळ्यांना जेलमध्ये डांबण्यासाठीच मुख्यमंत्री devendra fadnvis जनसुरक्षा कायदा आणतायत. गणपतीला खरं म्हणजे बुद्धीची देवता म्हणतो आपण, मग या आशिष शेलारसारख्या बावळटांना तो का सद्बुद्धी देत नाही असा प्रश्न पडतो मला कधी कधी. आपल्या सर्वोच्च न्यायालयातून नुकतेच सन्मानपूर्वक निवृत्त झालेले कर्तव्य कठोर न्यायमूर्ती अभय ओक यांनी कालच याबाबत परखड भाष्य केलेलं आहे. कोणताही धर्म कोणताही धर्म पर्यावरणाचं नुकसान नुकसान करण्याची परवानगी कुणालाही देत नाही. त्यांचं ते सगळंच भाष्य मुळातूनच वाचण्यासारखं आहे, जरूर वाचा. आजच्या म्हणजे रविवारच्या लोकसत्तामध्ये ते प्रकाशित झालेलं आहे. त्याआधी त्या विधान परिषदेमध्ये आपल्या ती आणखीन एक अतिहुशार आमदार, ती कोण मनीषा कायंदे की काहीतरी अशाच प्रकारचं तिचं नाव आहे, ती बया काय म्हणाली, पंढरीच्या वारीमध्ये संविधान समता दिंडीमध्ये सहभागी होणारे महाराष्ट्रातले सगळे लोक अर्बन नक्षलवादी आहेत. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठीच मुख्यमंत्री devendra fadnvis साहेब जनसुरक्षा कायदा आणतायत. या बयेला तलवारी घेऊन वारीमध्ये घुसू पाहणारे त्या भिडेचे धारकरी खटकत नाहीत. या बयेला त्या ज्ञानोबा तुकोबांच्या वारीमध्ये त्याच ज्ञानोबा माऊली आणि संत तुकाराम महाराजांपेक्षा मनुश्रेष्ठ असं म्हणणारा भिडे आलेला चालतो, खटकत नाही. भागवत धर्माच्या संतांच्या विचारांचा विपर्यास करणारी, विकृतीकरण करणारी ती सनातन संस्था या वारीमध्ये सहभागी झालेली या बयेला चालते. आणि संविधानाचे, संतांचे, समतेचे विचार सांगणारे लोक मात्र तिला अर्बन नक्षलवादी वाटतात. देवेंद्र फडणवीसांनी आपल्या या लाडक्या मंत्र्याच्या वक्तव्याचा किंवा आपल्या या सहयोगी पक्षाच्या आमदार बायेचा तिच्या वक्तव्याचा काही विरोध केलेला तुम्ही पाहिलाय का? अजिबात नाही. यातूनच जनसुरक्षा कायदा आणण्यामागचा त्यांचा हेतू पूर्णपणे स्पष्ट झालेला आहे. हेच सगळं टाळण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापासून, महाराष्ट्राच्या राजकीय सत्तेपासून ठरवून दूर करण्यात आलेलं होतं. परंतु एकनाथ शिंदेंनी आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी, आपल्या वैयक्तिक राक्षसी महत्त्वाकांक्षेसाठी, आपल्या सर्वांगीण बचावासाठी ते सगळंच मुसळ केरामध्ये घातलं. देवेंद्र फडणवीसांच्या मगरमिठीतून बाहेर काढण्यात आलेला आपला हा महाराष्ट्र एकनाथ शिंदेंनी अलगदपणे पुन्हा एकदा त्याच देवेंद्र फडणवीसांच्या हातामध्ये नेऊन सोपवला. या सगळ्यातून एकनाथ शिंदेंनी काय प्राप्त केलं, काय मिळवलं त्यांनी? दोन अडीच वर्षांचा तो मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीचा सन्मान, सगळ्या कारवायांपासून संरक्षण, अजून काय मिळवलं त्यांनी? परंतु त्यांच्या लक्षात एक गोष्ट लक्षात येत नाही की भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या मारेकऱ्यांचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या सोबतीनं एकनाथ शिंदेंचं नाव सुद्धा असणार आहे ठळकपणे. आज त्यांच्या अनेक मंत्र्यांवरती, आमदारांवरती कारवाईची टांगती तलवार आहे. ते दादा भुसे, संजय गायकवाड, संजय शिरसाट, संदीपान भुमरे, योगेश कदम, नमुने एक एक, आणि आणखी सुद्धा काही आमदार, आता सगळी नावं पटकन आठवत नाहीत, आणि त्यांचे मंत्री पूर्ण बदनाम झालेले आहेत. एकनाथ शिंदेंचा आपल्या मंत्र्यांवर, आमदारांवर कोणताही वचक नाही असं उघडपणे म्हटलं जात आहे माध्यमांमध्ये. सुमित फॅसिलिटीजच्या त्या अमित साळुंखेंना झारखंडमध्ये गेल्या आठवड्यात झालेली अटक खासदार श्रीकांत शिंदे यांना भोवणार असल्याचं म्हटलं जातंय मीडियात. त्यातच येत्या वीस बावीस तारखेला येऊ घातलेला सुप्रीम कोर्टाचा निकालसुद्धा एकनाथ शिंदे गटाच्या विरोधात जाण्याची दाट शक्यता अनेक कायदे तज्ज्ञांनी वर्तवलेली आहे. एकूणच यापूर्वी आठ राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीने त्या त्या ठिकाणचे बारा राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते सत्तेत येण्यासाठी त्यांना वापरून घेतलं आणि मग त्यांना संपवून टाकलं. ना घर का ना घाट का अशी त्यांची अवस्था करून टाकली. तीच गत आता आधी eknath shinde गटाची महाराष्ट्रामध्ये होणार हे आता पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. सगळं स्क्रिप्ट रेडी झालेलं आहे आणि त्यात वरून म्हणजे दिल्लीवरून काही आडकाठी येऊ नये अमित शहांकडनं वगैरे म्हणून devendra fadnvis नुकतेच दिल्लीत जाऊन अमित शहांना भेटून सुद्धा आले. आणि दिल्लीत सध्या जे काही भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गतच राजकीय घमासान मोठ्या पातळीवरती सुरू झालेलं आहे, धनखड वगैरे ते उपराष्ट्रपतींचं प्रकरण आपण पाहिलंच, अजूनही काही गोष्टी घडणार आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अमित शहांना फडणवीसांची मदत लागणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या बचावासाठी अमित शहा वगैरे दिल्लीतले वरिष्ठ नेते फडणवीसांना सध्या अजिबात दुखावणार नाहीत. शिंदे गटाचं अस स्वतंत्र अस्तित्व त्यामुळेच आता प्रचंड धुसर आहे. त्यांचा दबाव वगैरे तर देवेंद्र फडणवीसांनी कधीच झुगारून दिला यावेळची शपथ घेतल्यापासूनच. अजित पवार सोबतीला असल्याने त्यांना शिंदे गटाचं नकोसं झालेलं जोखड तसंही लवकरात लवकर आपल्या खा मानेवरनं उतरवायचंच आहे फडणवीसांना. हे होणारच होतं. हा नियतीचा न्याय असतो, तो होणारच होता. आज नाही ते सुरतला निघाले सगळे त्या पहिल्या दिवसापासून हे सांगत आलोय, नियती कधीही कुणालाही सोडत नसते. दुसरीकडे ठीक आहे की उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री पद गेलं, त्यांचं सरकार गेलं वगैरे, परंतु devendra fadnvis आणि eknath shinde यांनी गेल्या तीन वर्षामध्ये प्रचंड जंग जंग पछाडून सुद्धा त्यांना उद्धव ठाकरे यांना नामोहरम अजिबात करता आलेलं नाही. इतर अनेक राज्यांमधील काही प्रादेशिक पक्ष आणि त्यांचे नेते भारतीय जनता पार्टीने ज्याप्रमाणे निरोधसारखा वापर करून घेऊन मग फेकून दिले, तसं ते उद्धव ठाकरे आणि shivsena यांच्याबाबत अजिबातच करू शकले नाहीत. ठीक आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने निवडणूक आयोगाचा गैरवापर करून घेऊन मतदार याद्या आणि मतदान यामध्ये छक्के पंजे करून वगैरे सगळं करून राज्याची सत्ता बळकावली, परंतु उद्धव ठाकरे यांना ते संपवू शकलेले नाहीत. उद्धव ठाकरेंची लोकप्रियता आणि त्यांना मिळणारं पाठबळ सातत्याने वाढतंय. भारतीय जनता पार्टीसोबतचा तीन दशकांचा प्रदीर्घ असा प्रवास थांबवून त्यांच्यासोबतची युती तोडून स्वतःचं आणि स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व कायम राखणं आणि त्यातही पुन्हा एकनाथ शिंदेंनी त्यांच्यासोबत जे काही केलं ते सगळं लक्षात घेता अतिशय अवघड, जवळपास अशक्यप्राय असं आव्हान होतं उद्धव ठाकरेंच्या समोर, परंतु त्यांनी ते यशस्वीपणे पेललं. हे सत्य आहे, वास्तव आहे, आपण सगळेच पाहतो. eknath shinde उद्या महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरती असतील नसतील माहिती नाही, आपण बोलू नाही शकत, परंतु उद्धव ठाकरे आणि त्यांची shivsena मात्र नक्कीच असतील हे अगदी निश्चित निश्चित आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भव्य नजीकच्या भविष्यामध्ये काय होईल खरंच आपण कोणीच अंदाज लावू शकत नाही. राज उद्धव एकत्र येतील का? महाविकास आघाडी कायम राहील का? उद्धव ठाकरे भविष्यामध्ये नेमकं काय करतील, कोणत्या कोणत्या मार्गाची निवड करतील, सध्या या घडीला काहीच सांगता येत नाही. परंतु सद्य परिस्थितीत तरी ते ठामपणे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहेत. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या बरेचसे जवळ आहेत आणि म्हणूनच त्यांच्याविषयी काहीशी आत्मीयता आहे अन्य नेत्यांपेक्षा. ते याच मार्गाच्या अधिक जवळ येवोत आणि त्यातूनच भविष्यात त्यांना या सगळ्या प्रवृत्तींच्या विरोधात लढण्यासाठी अधिकचं बळ प्राप्त हो, याच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिव्यक्तीच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.